लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे फुलंब्रीमधून. औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यात लग्नसराई व निवडणुकीच्या गडबडीत रखडलेले शेतीकामे पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. फुलंब्री तालुक्यात शेती कामांना वेग आला असून शेतकरी रात्रंदिवस शेत तयार करताना दिसत आहेत. मागील महिन्यात अधूनमधून अवकाळीनेही हजेरी लावली होती. ऊन व उकाडा जास्त प्रमाणात होता. तापमान बेचाळीस डिग्रीपर्यंत गेल्याने अनेक महिला व लहान मुले उन्हात छत्री घेऊन रोडवर फिरताना दिसत आहेत. तसेच निवडणुकीची धामधूम व लग्न समारंभ व इतर कार्यक्रमामुळे शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी वेळच मिळाला नाही. सध्या पावसाळा सुरू झाला असून मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवत असल्याने पावसाची शक्यता झाली आहे. शेतकरी सध्या पारंपरिक बैलजोडीने तर कुठे ट्रॅक्टरद्वारे नांगरणी, रोटाव्हेटर मारणे, सऱ्या पाडणे, परहाट्या काढणे, वावरातील केर कचरा वेचणे, वळण दुरुस्त करणे, वळण टाकणे, लागवड व पेरासाठी शेत तयार करणे, सऱ्या ओढणे हीच कामे करताना सध्या शेतकरी राजा दिसत आहे. मात्र आज दिनांक तीन जून रोजी दुपारनंतर आभाळात ढग दाटून आले होते व संध्याकाळी पाच वाजल्यापासून आकाशात विजांच्या कडकडाटात जोरदार पावसाला सुरुवात झाली. हा रोहिण्याचा पाऊस जिल्हाभरात सर्वदूर पडला आहे. या तीन चार महिन्यांपासून जाणवत असलेल्या उकाड्यापासून थोड्या प्रमाणात समाधान झाले. हा पाऊस रात्री उशिरापर्यंत सुरू होता. त्यात लाईट गेल्याने डासांचा त्रास जास्त प्रमाणात जाणवत होता. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.